बघा, 3 घंटा अनुक्रमे 15 सेकंद, 18 सेकंद व 25 सेकंदाच्या फरकाने टोल देतात, तर एका तासात ह्या तिन्ही घंटा किती वेळा एकत्र टोल देतील असा प्रश्न विचारला. करायचं काय? 15, 18 आणि 25. लेकरांनो लक्ष द्या, 15, 18 आणि 25 यांचा लसावी काढा. बघा, जसं की 5 न 15ला 25ला भाग जातो, 5 3 15, 18ला जात नाही, 5 5 25. आता 3 न भाग द्या, 3 1 3, 3 सख 18, 5ला जात नाही. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक. लक्ष द्या, यांचा गुणाकार म्हणजे लसावी. 5 गुणिला 3 गुणिला 1 गुणिला 6 गुणिला 5, 5 3 आणि 1 6 5 यांचा सार्वत्रिक गुणाकार म्हणजे लसावी. 5 3 15, 1 15 सक 90 गुणिला 5 450 हा काय मिळाला? लसावी. लक्ष द्या, याचा अर्थ असा की 450 सेकंदानंतर त्या तीनही घंटा एकत्र टोल देतील असा अर्थ. लक्ष द्या, प्रश्न एका तासात ह्या तिन्ही घंटा किती वेळा एकत्र टोल देतील. आता एक तास म्हणजे 3600 सेकंद, ही गोष्ट पक्की लक्षात ठेवा. इथं अंशस्थानी 3600 सेकंद आणि प्रति 450 सेकंदास त्या एकत्र टोल देतात, म्हणून छेदस्थानी 450, शून्याला शून्य गायब, 360 आणि भागीला 45 हा भाग लेकरांनो 8 न जातो, म्हणजे 8 वेळा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. बेल, घंटी, हार, फुले तसेच लसावी सिद्धांत, लसावी मसावी ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.